पर्यटन सांस्कृतिक कार्य विभाग महाराष्ट्र शासन यांचा शासन निर्णय दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीसनुसार प्रत्येक जिल्ह्यात संस्कृतीची आदानप्रदान होणे या दृष्टीने सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्याबाबत सूचना प्राप्त झालेल्या आहे. त्या अनुषंगाने दिनांक एकोणीस जानेवारी ते तेवीस जानेवारी या दरम्यान नागपूर जिल्ह्याचा महासंस्कृती महोत्सव रामटेक या ठिकाणी नेहरू मैदानावर आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये राष्ट्रीय स्तरावरचे अनेक कलावंत सहभागी होत आहेत. त्याचप्रमाणे काही स्थानिक कलावंत देखील या ठिकाणी आपापली कला प्रदर्शित करणार आहेत. यामध्ये एकोणीस तारखेला हेमा मालिनी यांचे रामायण ही नृत्यनाटिका प्रदर्शित केली जाणार आहे. दिनांक वीस जानेवारी रोजी गायक पद्मश्री श्री सुरेश वाडकर यांचा गायनाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर दिनांक एकवीस जानेवारी रोजी हंसराज रघुवंशी यांचा देखील गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. बावीस जानेवारी रोजी सिंधू रागिनी महात्म्य हे एक महानाट्य प्रदर्शित केले जाणार आहे. तेवीस तारखेला कैलास खेर यांचा गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे काही क्रीडा स्पर्धा, काही सांस्कृतिक स्पर्धा आणि काही फोटोग्राफी शो इत्यादीचे देखील आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. याच्यामध्ये स्थानिक आणि जिल्ह्यातील संपूर्ण जे कलाकार आहेत त्यांना सहभागी करून घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि प्रसिद्ध शेफ श्री विष्णू मनोहर यांचा एक महाखिचडीचा देखील एक वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. यामध्ये साधारणतः पंधरा हजार लोकांना वाटप केल्या जाईल एवढी मोठ्या प्रमाणात खिचडी श्री विष्णू मनोहर हे तयार करणार आहेत. त्यासोबत मेहंदी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, नौकानयन स्पर्धा, स्केटिंग स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, फूड फेस्टिवल इत्यादी सुद्धा स्थानिक जे कलाकार आहे, स्थानिक खेळाडू आहेत यांच्याकरता कार्यक्रम किंवा स्पर्धा आम्ही आयोजित केल्या आहे. आणि या सर्व स्पर्धांमध्ये, या सर्व कार्यक्रमांमध्ये रामटेक आणि त्याचप्रमाणे संपूर्ण नागपूर जिल्ह्यातील नागरिकांनी या कार्यक्रमाला मोठ्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन मी करीत आहे.